नमस्कार मंडळी, मी एकनाथ वाघमोडे आणि आपण पाहता ekka1news. माझ्या मागे आपण बघू शकता म्हसवड पोलीस ठाण्याची इमारत आहे. या ठिकाणी येण्याचं कारण एक दोन दिवसापूर्वी शिरतावच्या पोलीस पाटलाला वाळू चोरताना म्हसवड पोलिसांनी रंगे हात पकडून त्याच्यावर गुन्हा दाखल केला होता. त्याच अनुषंगानं अं, अधिकची माहिती देण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. म्हसवड पोलिसांनी संबंधित वा- पोलीस पाटलावर वाळू चोरीच्या अंतर्गत गुन्हा दाखल करून कारवाई केलीच, मात्र महसूल प्रशासनाच्या आता कारवाईकडे लक्ष लागून राहिलं आहे, कारण policepatil हा महसूल प्रशासनाचा एक अविभाज्य भाग आहे. त्याच अनुषंगानं अ, प्रांताच्या आदेशानुसार अ, इथल्या म्हसवडच्या अप्पर तहसीलदार ज्या आहेत मीना बाबर म्हणून, त्यांनी एपीआय अक्षय सोनवणे यांच्याकडं संबंधित पोलीस पाटलाच्या कारवाईबाबत अहवाल मागितला होता आणि म्हसवड पोलिसांनी तसा अहवाल दिल्याचं अ, आपल्याला समजतंय. त्याच अनुषंगानं म्हसवड पोलिसांनी दिलेल्या अहवालावर पुढं काय प्रक्रिया होणार, अप्पर तहसीलदार प्रांताधिक प्रांताधिकारी यांच्याकडे जो अहवाल पाठवतील त्यानुसार प्रांताधिकारी संबंधित अ, पोलीस पाटलावर काय कारवाई करणार याकडे आता स- अ, संपूर्ण माण तालुक्याचं लक्ष लागून राहिलं आहे. धन्यवाद.